नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर.
मी काही ऑनलाईन प्रोडक्ट्स मागवलेत, तर ते तुमच्यासोबत शेअर करते. काही खूप युजफुल आहेत आणि काही ॲक्च्युली खूप रॉंग्स पण आलेत मला, तर ते तुम्हाला दाखवते. हे मी ॲमेझॉनवरून मागवलं आहे. फोर ट्वेंटी थ्री रुपयाला तीनचा सेट पडला आहे.
हे बघा, हे हे असे आहेत. हा तीनचा सेट मागवला आहे मी. मी ना हे टॉयलेटसाठी यूज करते.
जर तुम्ही हे प्रोडक्ट सिंगल मागवलं तर वन एटी नाईन रुपीजला एक पडतं आणि मी जो तीनचा सेट मागवला आहे तो फोर ट्वेंटी थ्री रुपीजला पडला आहे. आपण बाहेर गेल्यावर पब्लिक टॉयलेट यूज करतो आणि मग आजकाल बऱ्याच लेडीजना इन्फेक्शनचा प्रॉब्लेम होतो, तर त्यांच्यासाठी हे बेस्ट प्रोडक्ट आहे. एकदा वापरून नक्की पहा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून नक्की सांगा. हे साडी कवर्स आहेत, बाराचा सेट आहे हा.
हे मी मीशोवरून मागवलं आहे. काय आहे ते आपण पाहूया. चला, हे ओपन करते. हे वेट वाईप्स आहेत, जे टिश्यू असतात ते वेट वाईप्स. तर हे दोन आहेत. त्यानंतर हा पेपर सोप आहे. ॲक्च्युली ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे ना बरं पडेल हे, म्हणून हे दोन मागवलेत पेपर सोप. आणि हे दोन पेपर सोप त्याच्यासोबत अजून होते. हे दोन पेपर सोप आहेत, हे पण दोन पेपर सोपच आहेत. हे कुठेही ना बॅगेमध्ये कुठेही कोपऱ्यात बसू शकतं म्हणून हे मागवले. आणि हे वेट टिश्यूज आहेत, वेट वाईप्स. तर हे सर्व मी मीशोवरून मागवलं आहे.
कशी आहे ही चप्पल नक्की सांगा.
ही क्लॉथची म्हणजे कपड्यांची डबल साईड टेप आहे. हे एकशे आठ पीस आहेत. हे मला चोपन्न रुपयाला मिळालेत. बऱ्याच लेडीजचे कानामध्ये खूप हेवी कानातले घालून होल फार मोठे झालेले असतात, तर त्याच्यासाठी हे सपोर्ट पॅच स्टिकर्स आहेत. हे शंभर स्टिकर्स मला चोपन्न रुपयाला मिळाले. हे जे स्टोन आहेत हे चुकीचे आलेले आहेत.
मी हे बघा, हे असे मागवले होते. दाखवताना फोटोमध्ये असे दाखवले होते आणि आलेत हे असं. हे जवळजवळ रेतीच आली जवळजवळ. हे बघा, हे असे आलेत. हे चुकीचं दिलं आहे. आता हे रिटर्न पण नाही होऊ शकत, कारण हे मागून जरा खूप दिवस झाले, मध्ये थोडं बिझी होते, त्याच्यामुळे व्हिडिओ पण नाही बनवता आला आणि हे ओपन पण करून नाही पाहिले. तर हे असे दगड आले. तर हे बघा, हे असं आहे, दाखवतात एक आणि देतात एक.